मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तीन हजार रुपये कोणाला मिळणार आहेत कुठल्या नवीन नियम अटी स्वतः माननीय उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेले संपूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका कोण तीन हजार रुपयासाठी पात्र ठरणार या ठिकाणी आता घोषित केल्या माझी बहीण लाडकी माझी लाडकी बहीण एक अत्यंत महत्वाकांक्षी योजना महाराष्ट्र सरकारने घोषित केली या योजनेच्या अंतर्गत काल त्यात काही बदल करण्यात आली आहे एकवीस वर्षापासून पासष्ट वर्षापर्यंत ज्या महिला आहेत त्या महिलांना अडीच लाख रुपयाच्या आत ज्यांचं उत्पन्न आहे पंधराशे रुपये महिना देण्याचा निर्णय घेण्यात आला यामध्ये पाच एकराची जी अट टाकली होती हो पाच एकराची जी अट टाकली होती ती अटही काढून टाकण्यात आलेली आहे आणि दुसरं हे देखील काल सांगण्यात आलेलं आहे आपण जाहीर केलंय पंधरा दिवस नाही साठ दिवस अर्ज करण्याकरता दिलेले आहे साठ दिवसामध्ये जे अर्ज करतील त्यांना एक जुलैला त्यांनी अर्ज केला असं समजून दोन्ही महिन्याचं पेमेंट मिळेल ऑगस्ट नंतर जे अर्ज करतील त्यांना ते अर्ज करतील त्या दिनांकापासनं या संदर्भातलं पेमेंट मिळेल अशा प्रकारचा निर्णय हा करण्यात आलाय डोमिसाइलचा दाखला हा एक प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला होता ना राज्यातल्यांना करताच आहे त्यामुळे काहीतरी आपल्याकडे पाहिजे म्हणून त्याला पर्याय देण्यात आले आहेत की नवऱ्याचा जन्म जर राज्यातला असेल त्याचा जन्माचं सर्टिफिकेट चालेल रेशन कार्ड पंधरा वर्षाचं असेल ते रेशन कार्ड चालेल मतदार यादीतलं नाव असेल ते मतदार यादीतलं नाव चालेल असे अनेक पर्याय दिलेले आहेत <laughs> त्यामुळे आता रांगांमध्ये उभं राहून बरं इन्कम सर्टिफिकेटचा देखील क्रायटेरिया आता काढून टाकला जवळपास आपले केशरी कार्ड आणि पिवळे कार्ड याच्यामध्ये राज्याचे साडेसात कोटी लोक जवळपास कवर होतात त्यांच्याकरता आता इन्कम सर्टिफिकेटची हट काढून टाकण्यात आलो ज्यांच्याकडे ते त्यांच्याकडे सर... जे रेशन कार्ड आहे त्यांना त्या रेशन कार्डावरच ही योजना या ठिकाणी मिळणार आहे हे निश... निश... निश्चित निश्चित निश्चितपणे मी मी या माध्यमातन आमच्या सर्व भगिनींना विनंती करतो कोणीही एजंटच्या नादी लागू नका कोणी जर एजंट येत असेल तर तक्रार करा अमरावतीमध्ये एका सरकारी कर्मचाऱ्यांनी गडबड करण्याचा प्रयत्न केला काल त्याला नोकरीतनं काढून टाकलं सस्पेंड केलं आणि त्याला बडतर्फ देखील करण्याचा विचार राज्य सरकार करत आहे यासोबत नाही यासोबत सेतू केंद्र वगैरे यांनी किंवा आपल्या अंगणवाडी सेविका असतील या सगळ्यांनी या, या, या योजनेमध्ये मदत करावी म्हणून प्रति व्यक्ती प्रती किंवा प्रतिफॉर्म पन्नास रुपये राज्य सरकार त्यांना देणार आहे आणि याच्या वरचे पैसे जो सेतू केंद्रवाला घेईल आणि तशा प्रकारचा पुरावा मिळेल त्यांचं से सेतू केंद्र रद्द करण्यात येईल हाही निर्णय घेण्यात आला काढले सगळे ऑर्डर काढलेले आहेत त्यामुळे पारदर्शी पद्धतीनं हे करण्याचा आपला प्रयत्न आहे अर्थात सुरुवातीच्या काळात काही अडचणी येतात कारण शेवटी आपण ऑनलाईन पद्धतीनं या सगळ्या गोष्टी ऑफलाईनही चालणार पण ऑनलाईन जेवढं होईल तेवढं जास्त लवकर आपल्याला पैसे देता येतील त्यामुळे जेवढं जास्तीत जास्त ऑनलाईन करता येईल तेवढा आपला प्रयत्न आहे आता हे खरं आहे की एकाच दिवशी खूप लोकं तुटून पडतात त्याच्यावर किंवा खूप से सेतू केंद्रवाले एका वेळी जेव्हा लॉग इन करतात तर सुरुवातीच्या काळामध्ये काही काळ आपल्याला ते सर्व्हर स्लो झाला आहे वगैरे असं पाहायला मिळतं आता त्याही अडचणी काढल्या जिथे अडचणी दिसत आहेत त्या अडचणी दूर करण्याचा आपला प्रयत्न आहे त्यामुळे निश्चितपणे ऑगस्ट महिन्यापासनं माझी लाडकी बहीण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे पैसे हे लाभार्थ्यांचे आणि एक मोठी मागणी येत होती की याचा मिसयूज होऊ नये म्हणून एका, एका कुटुंबामध्ये दोन महिलांना देण्याचा निर्णय झालेला आहे एक विवाहित असेल तर एक अविवाहितला देखील देण्याचा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे त्याच्यामुळे याच्यात कुठली डिस्पॅरिटी किंवा आम्ही कुटुंब नियोजन करून चूक केली का असा जो सवाल येतो त्या सवालाचं देखील उत्तर हे या प्रश्नाच्या माध्यमातून आपण